आज दिनांक 29 सप्टेंबर रोजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना छत्रपती शेतकरी संघटनांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन शेतकरी बांधव व प्रेम जंजाळ, संस्थापक अध्यक्ष, छत्रपती शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी शासनाच्या वतीने फलकही लावण्यात आली. मोठ्या प्रमाणात शेतकरी यावेळी उपस्थित झाले होते. तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पेंडॉलमध्ये धरणे आंदोलनसुद्धा यावेळी देण्यात आली. यावेळी प्रेम जंजाळ यांनी विस्तृत माहिती दिली.
त्याच्यावर रोटारोटर फिरवण्याचं काम केलं. मलाही बरेच शेतकऱ्यांचे फोन आले की साहेब, आम्ही क्षेत्रामध्ये 10 एकर आम्ही सोयाबीन लावलं, परंतु आज अशी परिस्थिती आहे की पूर्ण सोयाबीन जळलं. कलेक्टरला निवेदन दिले, तहसीलदारला निवेदन दिले, ATOला दिले, परंतु काही उपयोग झाला नाही. शेवटी आम्ही रोटारेटरनं पूर्ण नांगरून सर्व त्यांनी मोकळं केलं. अशी परिस्थिती अमरावती जिल्ह्यातच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात आहे. हे आमच्या या शेतकऱ्याचा आणि या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही या अमरावती जिल्ह्याचा दौरा करा. महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांना विनंती आहे, दत्ता भरणे साहेब, तुम्ही नुसतं मंत्रालयात राहून चालणार नाही, तर आपापल्या गावगावी आणि शेतकऱ्यांच्या गावाला आपल्या बांधावर आपल्याला पोहोचावं लागेल, तरच या शेतकऱ्याला न्याय मिळेल. जी क्रांती या देशामध्ये भगतसिंगांनी केली, जी क्रांती या देशामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केली, जी क्रांती या शेतकऱ्यासाठी शिवाजी महाराजांनी केली, हा महाराष्ट्र त्या महापुरुषांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं जर शेतकऱ्याची आत्महत्या होत असेल तर आपण राजीनामा दिले पाहिजे. काय तुमची सिस्टीम, काय तुमची व्यवस्था, हे सर्व बदलून टाका. नाही तर या शेतकरी ज्याप्रमाणे नेपाळप्रमाणे जे तिथं शेतकऱ्यांचं, तरुणांचं आंदोलन झालं, या महाराष्ट्राला भडकायला काही वेळ लागणार नाही. कारण शेतकरी आता पेटून उठला आहे. त्यांना त्यांच्या जाणीवची माहिती आहे की सरकार जर आपल्याला न्याय मिळत नसेल तर आपल्याला ताकदीनं रस्त्यावर उतरावं लागेल. आणि यासाठी सर्व युवा शक्ती महाराष्ट्रातील या शेतकऱ्याच्या पाठिंबा आहे. मी अलीम पटेल साहेबांना विनंती करू की साहेब, याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आपण या अमरावती जिल्ह्यामध्ये राहू शकतो. तुमची संघटना असेल, आम्ही जातीभेद काही नाही, सर्व समाज शेतकरी या नावाखाली एकत्र येऊन आणि मोठी क्रांती या महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे. इथंच बोलतो, सर्वांना पाठिंबा देतो, शुभेच्छा देतो. जय जवान, जय किसान.
या संदर्भातील निवेदन त्यांनी पालकमंत्री अमरावती जिल्हा, विभागीय आयुक्त अमरावती, जिल्हाधिकारी अमरावती यांनासुद्धा देण्यात आली. यावेळी संपूर्ण शेतकरी वर्ग आक्रमक पाहायला मिळाला. तर प्रेम जंजाळ यांनी आक्रमक भाषण करून यावेळी दुष्काळ पूर्ण जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा व भरघोस मदत शेतकऱ्यांना द्यावी अशा प्रकारची मागणी केली. हे निवेदन आज दुपारी 1 वाजता यावेळी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.